नांदेड जिल्ह्यातील मोबाईल मिसिंग मधील 20,10,000 रुपयाचे 150 अँड्रॉइड मोबाईल हस्तगत, सायबर शाखेची कामगिरी. नांदेड जिल्ह्यातील सार्वजनिक ठिकाणाहून व बाजारातून महागडे मोबाईल गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेण्याकरिता पोलीस अधीक्षक नांदेड यांनी वसंत सप्रे, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन सायबर यांना आदेशित केले होते. त्यानुसार सायबर पोलीस स्टेशन नांदेड, स्थागुशा आणि जिल्ह्यातील सर्व पोस्टे यांचे पथक तयार करून मिसिंग मोबाईलचा शोध घेण्याची मोहीम राबविण्यात आली होती. सदर मोहिमेत नांदेड जिल्ह्यातील गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन एकूण 150 मोबाईल, किंमत 20,10,000 रुपयाचे मोबाईल हस्तगत करण्यात आले. त्या सर्व मोबाईलचे आज एकत्रितरित्या पोलीस अधीक्षक साहेब, नांदेड यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. शोध झालेल्या मोबाईलचे IMEI क्रमांकांची माहिती नांदेड पोलीस दलाचे नांदेड पोलीस या फेसबुक पेजवर, ट्विटरवर टाकण्यात आली आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुरव नांदेड, अपर पोलीस अधीक्षक भोकर डॉ. अर्चना पाटील, पोलीस उपअधीक्षक गृह श्रीमती डॉ. अश्विनी जगताप, पोलीस निरीक्षक वसंत सप्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन सायबर उप नि. एम. बी. चव्हाण, पोलीस अंमलदार राजेंद्र सिटीकर, दीपक ओढणे, महेश बडगू, मपोका कांचन कसबे, रेश्मा पठाण, शुभांगी जाधव, दावीद पिडगे, काशीनाथ कारखेडे, व्यंकटेश सांगळे, ज्ञानेश्वर यन्नावार, दीपक राठोड, साई शेंडगे यांनी पाडली आहे. पोलीस अधीक्षक नांदेड यांनी CEIR पोर्टलवर गहाळ मोबाईलची माहिती अपलोड करण्याचे आवाहन केले आहे. सदर कामगिरीबाबत श्री. अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक नांदेड यांनी सर्व पथकाचे अभिनंदन केले आहे. जनसंपर्क पोलीस अधिकारी, पोलीस अधीक्षक कार्यालय, नांदेड.